तर मंडळी, एक सांगायचं होतं की अ, जे आम्ही Renaultला जे कंप्लेंट टाकली होती आपल्या गाडीबद्दल, तर ती पूर्ण त्यांनी व्यवस्थित करून दिलेली आहे. खरं तर वाटतं की आपण कंप्लेंट करू नये मंडळी, पण काय माहिती आहे का, काही गोष्टी बोलल्याशिवाय कामं होत नाही. पेक्षा अजून इम्पॉर्टंट म्हणजे जसं आम्ही कंप्लेंट दिली तसंच जे सर्व्हिस मॅनेजर असेल किंवा जी एम असेल किंवा कस्टमर रिलेशनशिप मॅनेजर असेल, ते Renault Gurukrupa सर्व्हिस सेंटरचे, त्यांनी पुरेपूर सपोर्ट केलेला आहे. हां, एखादा एक माणूस असतो जो ज्याचा ॲटिट्यूड कधी कमी होत नाही किंवा ज्याचा ॲटिट्यूड कायम असतं, ठीक आहे, त्याला आपण जर वगळलं तर आपल्याला ओव्हरऑल सपोर्ट रे Gurukrupa Renault service centre Solapur यांच्याकडनं आपल्याला भेटलेलं आहे. जसं आपण कंप्लेंट टाकलो आणि तसं जसं त्यांनी कमिटमेंट दिलेलं तशा पद्धतीने त्यांनी सगळं काम आपल्याला करून दिलेलं आहे. ते आपल्यासाठी खूप म्हणजे खूप छान आहे, सगळ्यात उत्तम काम झालेलं आहे.